Amravati शहराचे गौरव ठरलेले न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून घेतली शपथ. विदर्भाच्या त्यातल्या त्यात पौराणिक काळापासून सुप्रसिद्ध असलेले अमरावती शहराचे गौरव ठरलेले न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई आज 14 मे बुधवार रोजी सकाळी 11 वाजता भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेत आहेत. ही अमरावतीकरांसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे. भूषण गवई हे भारताच्या सरन्यायाधीशपदी नियुक्ती होणार दुसरे दलित व्यक्ती ठरणार आहे. याआधी 2007मध्ये न्यायमूर्ती के. जी. बालकृष्णन हे पहिले दलित सरन्यायाधीश झाले होते. न्यायमूर्ती गवई यांचा कार्यकाळ 6 महिन्याचा असून तो 23 नोव्हेंबर 2025 रोजी संपेल. 1950मध्ये स्थापन झालेल्या सर्वोच्च न्यायालयात आजवर केवळ 7 अनुसूचित जाती जमातींचे न्यायाधीश झाले आहेत. न्यायमूर्ती गवई अनेकदा सांगतात की डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळेच त्यांच्या झोपडपट्टीतून सर्वोच्च न्यायालयापर्यंतचा प्रवास शक्य झाला. एप्रिल 2024मध्ये एका भाषणात त्यांनी जय भीमचा नारा दिल्यावर उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात उभे राहून त्यांचे स्वागत केले होते. न्यायमूर्ती भूषण गवई हे राजकीयदृष्ट्या संवेदनशील असलेल्या अनेक प्रकरणात राज्याविरुद्ध निर्णय देणारे न्यायाधीश म्हणून ओळखले जातात. न्यूज क्लिकचे संस्थापक प्रबीर पुरकायस्थ आणि दिल्लीचे माजी उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांच्या प्रकरणात त्यांनी कायद्यांमध्ये मनमानी अटक टाळण्यासाठी सुरक्षा प्रक्रियेवर भर दिला. नोव्हेंबर 2024मध्ये त्यांच्या खंडपीठाने नागरिकांची मालमत्ता योग्य प्रक्रिया न पाळता पाडणे म्हणजे कायद्याच्या राज्यात विरोधात आहे, असा निकाल दिला. त्यांनी अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणावर ऐतिहासिक निर्णय देऊन आपल्या मतात नमूद केले की हा विरोधही उच्च जातींना दलितांवर केलेल्या भेदभावासारखाच आहे. त्यांनी संविधानाशी संबंधित महत्त्वाच्या खटल्यांमध्ये भूमिका बजावली. फेब्रुवारी 2024मध्ये त्यांनी निवडणूक बॉन्ड योजना रद्द करणाऱ्या निर्णयात सहभाग घेतला, तर डिसेंबर 2023मध्ये कलम 370 हटविण्याच्या निर्णयातही ते सहभागी होते. न्यायमूर्ती भूषण गवई यांचा अमरावतीपासून दिल्लीपर्यंतचा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती पदापर्यंतचा हा प्रवास केवळ एका न्यायमूर्तीचा नाही, तर एका आईच्या स्वप्नांची आणि संविधानाच्या आशयावर ठाम राहणाऱ्या व्यक्तिमत्वाची प्रेरणादायी कहाणी आहे. भूषण गवई हे आज लाखो लोकांच्या मनातील इच्छा, आकांक्षाचे प्रतीक म्हणून देशाच्या सर्वोच्च स्थानी विराजमान होत आहेत.